तर संध्याकाळपर्यंत अनेक मान्यवर येऊन गेलेले आहेत, ते सगळे मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे भाऊ वयाचे 48 वर्ष या ठिकाणी कसे गेले हे माझं मला.
बाबासाहेबामुळे, बाबासाहेबामुळे जान माझ्या घरात, बाबासाहेबामुळे जान माझ्या घरात. माझ्या दुबळ्या पोरात, माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळे, बाबासाहेबामुळे, बाबासाहेबामुळे जान माझ्या घरात, बाबासाहेबामुळे जान माझ्या घरात.
बाबासाहेबामुळे तुझ्या माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या माझ्या घरात.
या ठिकाणी बसा, बसा, बसा. आमचे भीमसैनिक आमच्या बांधवांनी या ठिकाणी मला बक्षीस दिलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये मंजुषाताई शिंदे म्हणतात, ए दादा, अरे आपल्याला शाळेमध्ये बसायला अधिकार नव्हता रे. होता का? पण माझ्या बाबासाहेबांमुळे हा हक्क, हा अधिकार मिळालेला आहे. म्हणून म्हणायचं आहे, गुरे वळणारा पोरगा, गुरे वळणारा पोरगा, गुरे वळणारा पोरगा, गुरे वळणारा पोरगा माझा साहेब झाला. बोला, गुरे वळणारा पोरगा माझा साहेब झाला.
माझा साहेब झाला.
शिदीतला मोठा, शिदीतला मोठा. आमचे स्वर्गीय देवीदासजी बंगाळे, भीमशाहीर देवीदास दादा बंगाळे यांची मला वेळोवेळी आठवण होत आहे. ते हमेशा सांगायचे, ताई, बाबासाहेबांचं गाणं म्हणताना आवाज हा थरथरला नाही पाहिजे. म्हणून म्हणायचं आहे, गुरे वळणारा पोरगा माझा साहेब झाला.
अजून काय झालंय माहितीये का बाबासाहेबांमुळे? तहसीलीतला मोठा, तहसीलीत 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 तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
तहसीलीतला मोठा आता नायब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. ताई, आमच्या भावाचा दरारा कसा आहे माहितीये का? पण दरारा कुठं असला पाहिजे? सगळ्यांना सांगते, दरारा कुठं असला पाहिजे? जिथे स्त्रीवरती अन्याय होत असेल तिथे न्यायासाठी दरारा असला पाहिजे. बरोबर आहे का नाही? आई बहिणीसाठी खडकावून उठलं पाहिजे. एखाद्याने जर ट्रोल केलं त्याला सहमत नसलं पाहिजे, त्याच्या खोलावर जाऊन विचार केला पाहिजे की हे खरं आहे की खोटं. म्हणून म्हणायचं आहे, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. ताई, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं उजान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं उजान माझ्या घरात.
बाबासाहेबांमुळे तुझ्या माझ्या घरात, बाबासाहेबांमुळे तुझ्या माझ्या घरात.
ओ ताई, दादा, माझे गुरुवर्य आनंदाला शिंदे काय म्हणतात माहितीये का? आता कुणी नाही केलं, कुणी नाही केलं भलं माय भीमान केलं, कुणी नाही केलं भलं माय भीमान केलं. त्या दिल्लीचं दालन, त्या दिल्लीचं दालन, त्या दिल्लीचं दालन फुलं माय भीमान केलं. आता कुणी नाही केलं भलं माय भीमान केलं. दादा, गाडी नव्हती, घोडी नव्हती, माडी नव्हती, पण चांगली साडी सुद्धा नव्हती ग माय. होती का? आणि राहणं खाणं माणसावानी नव्हे तर जनावराची वागणूक होती. पण माझ्या बाबासाहेबांमुळे सर्व हक्क मिळाले आहेत ती कसे? आणि आता आपण कुठे माहित आहे का? राजवाड्यातला माणूस, राजवाड्यातला माणूस आज गावात आला. राजवाड्यातला माणूस आज गावात आला.
आज गावात आला, आज गावात आला.
साऱ्या गावचा कारभारी, साऱ्या गावचा कारभार, साऱ्या गावचा कारभार. गावचा कारभारी होणार सोपं आहे का? घरचा कारभारी होत आहे ना, गावचा का बाबा? पण आता ती परिस्थिती आहे म्हणून म्हणायचं आहे माझ्या बाबासाहेबांमुळे. हे दादा, अरे साऱ्या गावचा कारभारी माझा येडू झाला.
साऱ्या गावचा कारभारी आमचा येडूबा झाला. साऱ्या गावचा कारभारी आमचा येडूबा झाला.
झाला सरपंच बोलाया लागला जोरात, झाला सरपंच बोलाया लागला जोरात. अरे झाला सरपंच. कोण आहे सरपंच? सरपंच साहेब नमस्कार. जिवंत उदाहरण आहे बरं का. महिला मंडळाला होय. हा, हे झेरॉक्स कॉपी आहे मंडळी सरपंच. मग मला असं सांगा ना, मला वाटलं आमची बायको पुढे बसली, गपची बसा, मला भे वाटतंय. हा, कारण माझी मैत्रीण होती, ती मुकी होती, म्हणून मला इशाऱ्याची भाषा जरा चांगली कळते. सरपंच मॅडम जय भीम बर का, जय भीम. झाला सरपंच बोलाया लागला जोरात. ओ ताई, बाबासाहेबामुळं उजान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं उजान माझ्या घरात.
बाबासाहेबामुळे तुझ्या माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या माझ्या घरात.
पिण्याच्या पाण्यासाठी दिवसभर उभा राहावं लागायचं. एका गिलासासाठी एका भर पाण्यासाठी भीक मागावं लागायची. म्हणून या ठिकाणी मंजुषा शिंदे म्हणतात, आता काय झालंय माहितीये का महिला मंडळ? एका विहिरीवर पाणी, एका विहिरीवर पाणी, एका विहिरीवर पाणी, बाया लागल्या शेंदाया.
बाया लागल्या शेंदाया, बाया लागल्या शेंदाया.
एका विहिरीवर पाणी, बाया लागल्या शेंदाया.
बाया लागल्या शेंदाया, बाया लागल्या शेंदाया.
तिथं समतेचं मंदिर, तिथं समतेचं मंदिर, तिथं तिथं समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया.
समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया. तिथं समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया.
ऊंच नीच आता काही राहिलेली नाही. भीमसैनिक कोण कोण आहे? हात वर करा. नातं जुळू लागलं खालच्या वरच्या थरात. नातं जुळू लागलं खालच्या वरच्या थरात. बाबासाहेबांचा, बाबासाहेबामुळे, बाबासाहेबामुळे, बाबासाहेबामुळे तुझ्यान माझ्या घरात. बाबासाहेबामुळे तुझ्यान माझ्या घरात.
बाबासाहेबामुळे तुझ्या माझ्या घरात. बाबासाहेबामुळे तुझ्या माझ्या घरात.
लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. हो दे. लई बळ आलं. सरपंच साहेब कसा धिंगाणा? हा. रक्त सळ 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 सळलं पाहिजे. हो दे. लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. लई बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात. बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात.
बाबासाहेबामुळं तुझ्या माझ्या घरात. बाबासाहेबामुळं तुझ्या माझ्या घरात. बाबासाहेबामुळं तुझ्या माझ्या.
बाबासाहेबामुळं अरे तुझ्यान माझ्या घरात.